नातवाचीच हत्या घडवून आणली. बंडू आंदेकरला पोलिसांनी गुडघ्यावर बसवलं. नेमकं काय काय घडलं सगळं जाणून घेऊ. पुण्याच्या नानापेठेत गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला हादरवणारी घटना घडली. रात्रीच्या सुमारास 18 वर्षाच्या आयुष कोमकरवर एक नाही, दोन नाही तर तब्बल 11 गोळ्या झाडण्यात आल्या. आयुष जागीच ठार झाला. पोलीस तपासात पुढे जे समोर आलं ते धक्कादायक होतं. कुख्यात गुंड बंडू आंदेकर यानेच त्याच्या नातवाच्या खुनाचा कट रचला. बदल्याची आग आणि त्यातून झालेल्या या खुनामुळे पुणे हादरलं. बंडू आंदेकर याचा मुलगा वनराज आंदेकर याचा नाना पेठेत वर्षभरापूर्वी खून झाला होता. या खुनामध्ये आरोपी होते गणेश कोमकर आणि त्याची पत्नी, वनराज आंदेकरची बहीण आणि गुंड बंडू आंदेकर याची मुलगी. त्यामुळे मुलाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी बंडू आंदेकरने मुलीच्या मुलालाच म्हणजे नातवाला ठार करण्याचा कट रचला. या प्रकरणात पोलिसांनी संपूर्ण आंदेकर फॅमिलीवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी 8 आरोपींना अटक केली आहे, तर 5 आरोपी अजूनही फरार आहेत. आरोपींना पोलिसांनी कसं पकडलं तेही पहा.
त्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं अटक केलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यापर्यंत हजर झाले.
फायरिंगमध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे, मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाटोळे आणि सुजल मेरगू ह्यांचा रोल होता.
सर, ही गोळ्या कशा झाल्या? म्हणजे ऑलरेडी त्या पार्किंगमध्ये थांबले होते का याच्या पाठीमागे आले, काय याचा पाठलाग केला?
नाही, आता हे सगळं तपासाचा भाग आहे. तो तपासाअंतीच तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकू की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्यूट झालेला आहे.
या सगळ्या घटनेला गँगवार म्हणायचं का?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्येच त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे. सो ह्याला गँगवॉर म्हणणं फारसं संयुक्तिक होणार नाही.
पोलिसांनी बंडू आंदेकरच्या मुसक्या तर आवळल्याच, पण त्याला गुडघ्यावर बसवल्याचा व्हिडिओही आता समोर आलाय. व्हिडिओमध्ये काय दिसतंय तेही पहा.
हो शिवाजीराव, शिवाजीराव मागे या ना तुम्ही.
पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ प्लीज.
शिवाजीराव, समोर देऊ नका. अरे.
दरम्यान पुण्यातल्या या हाय प्रोफाईल खुनामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. आणखीन कुठले धक्कादायक खुलासे या प्रकरणात होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.